गौरी गणपती महालक्ष्मी म्हटली की यांच्या नैवेद्यामध्ये खूप सारे पदार्थ बनवल्या जातात, त्यापैकीच एक आज आपण पाहणार आहोत कतली. विशेष करून विदर्भामध्ये कतली हा पदार्थ गौराईच्या नैवेद्यामध्ये बनवलाच जातो. चला तर मग गौराईच्या नैवेद्यामध्ये बनवली जाणारी कतली कशी बनवतात ते बघू. सर्वात प्रथम कतलीसाठी लागणारं साहित्य आपण बघू. दुधी भोपळा छान स्वच्छ धुवून घेतला. आपल्या कतलीचा हा महत्त्वपूर्ण घटक आहे. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या, आलं, कढीपत्ता, जिरं, लसूण आणि कोथिंबीर, बेसन पीठ आणि ताक. आपण आता याचं मिक्सरला छान जाडसर वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एक इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धा चमचे जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याचे जाडसर वाटण करून घेऊ. वाटण करून दुधी भोपळा देखील छान बारीक कट करून घेऊ. या ठिकाणी आपलं जाडसर वाटण तयार आहे. त्याचबरोबर मी दुधी भोपळा छान बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेतला आहे. असा आपल्याला तो छान बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन शिजेल. मी या ठिकाणी अर्धा लिटर ताक घेतला आहे आणि एक वाटी बेसन घेतला आहे. हे छान मिक्स करून घेऊ. वाटीने ताक मापायचं झालं तर चार वाट्या मी ताक घेतला आहे. ताक हे अजिबात आंबट नाही जे मी घेतलं आहे. ताक जर खूप आंबट असेल तर दोन ते तीन वाट्या घ्यावं आणि थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये टाकावं, म्हणजेच ताकाचा आंबटपणा कमी होईल. यानंतर गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई छान गरम झाल्यावर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेतली आणि छान तडतडेपर्यंत होऊ दिली. मोहरी तडतडली की त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. पाव चमचा हिंग टाकून हे छान परतून घेतलं. हे छान परतल्यानंतर यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरचीची भरड टाकून घेऊ. मी या ठिकाणी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. हे छान एक वेळ परतून घेऊ.
अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड टाकून हे एक वेळ छान परतून घेऊ. आपले मसाले या ठिकाणी छान परतले गेले. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला बारीक चिरलेला दुधी भोपळा टाकून मिक्स करून घेऊ. भोपळा छान मिक्स झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊ. आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान वाफ काढून घेऊ. दोन ते तीन मिनटं झाले, झाकण काढून एक वेळ भोपळा छान परतून घेऊ. आपल्याला भोपळ्यात पाणी न टाकता तो आपल्याला छान तेलामध्ये शिजून घ्यायचा आहे. पुन्हा एक वेळ झाकण ठेवून आपण भोपळा एक दोन ते तीन मिनटं शिजून घेऊ. दोन ते तीन मिनटं झाले, भोपळा चेक करू. या ठिकाणी भोपळ्याला छान तेल सुटलं आहे आणि आपला भोपळा छान शिजून तयार आहे. आपल्या भोपळ्याला तेल देखील छान सुटलं आहे, म्हणजेच मसाल्यासोबत आपला भोपळा देखील छान शिजला गेला आहे. आता मिक्स केलेलं ताक आणि बेसन एक वेळ मिक्स करून यामध्ये टाकून घेऊ. नंतर अगदी थोडंसं पाणी घेऊन ते पण यामध्ये टाकून भोपळा छान मिक्स करून घेऊ. आता भोपळा आपल्याला सारखा हलवत ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या बेसनाच्या या ठिकाणी गुठळ्या होणार नाहीत. आपण मीठ चवीनुसार याआधीच टाकून घेतलं होतं, त्यामुळे पुन्हा मीठ टाकायची गरज नाही. भोपळा शिजला की नाही ते एक वेळ चेक करू घेऊ. भोपळा थोडा शिजायचा बाकी आहे आणि आपली भाजी देखील थोडी घट्ट झाली आहे. ही भाजी शिजवताना आपल्याला मधामधात ती छान हलवून घ्यायची आहे. भाजी बऱ्यापैकी घट्ट झाली आहे. ही जसजशी घट्ट होत जाईल तसे तसे ती शिंतोडे उडवत जाईल, त्यामुळे अर्ध झाकण ठेवून आपण ही थोडी शिजवून घेऊ.
भाजी शिजवताना आपल्याला ती जास्त घट्ट शिजवायची नाही. घट्ट शिजवली तर ती कोरडी होईल, खाताना घशाला कोरडी लागेल आणि खूप पातळही ठेवायची नाही, नाही तर त्याला पाणी सुटतं. ही भाजी दोन दिवस ठेवून खाऊ शकता, अजिबात ती खराब होत नाही. या ठिकाणी आपली भाजी तयार आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेऊ आणि एक प्लेटमध्ये काढून घेऊ. आपल्याला भाजी एवढीच घट्ट ठेवायची आहे. आत्ता ही गरम आहे म्हणून आपल्याला थोडी सैल दिसती आहे, पण गार झाल्यावर हीच भाजी घट्ट होते. बेसनामुळे ती थंड झाल्यावर छान घट्ट होते आणि व्यवस्थित शिजून घेतली तर भाजीला अजिबात पाणी सुटत नाही. तुम्ही ही दोन दिवस ठेवून खाऊ शकता. यावर थोडीशी कोथिंबीर ठेवून घेऊ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली छान कतली तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.